येते का? कशी करायची असती भाजी? भाजी आणि चपाती कशी करायची असती? असं मळायचं असते पीठ, असं असं मळायचं असते का पीठ? कसं मळायचं असते असं?
चपात्या येते का? चपाती करायला येते का? येते का? भात येतो का? भात भात करायला येतो का?
भात करायला येतो का?
आमटी तयार करायला येते का तुला? हाय.
हाय का? तुला काय आवडतंय? तुला काय आवडतंय? आमटी आवडते. तिखट आमटी आवडते का? गोड का आवडत नाही? नाही आवडत तुला गोड? काय काय काय? तिखट आमटी आवडते काय मग? मी शिरा देते का मग? शिरा देऊ? शिरा आवडते का तुला? शिरा आवडते तुला? तिथे बसू? पडेल की मी खाली. मामांना बसू? मामांना बसू, जाऊ आपल्या आपण दोघी बसू. कुठं कुठं जायचं ग? बागेत जायचं. अजून काय खायचं ग? आईस्क्रीम खायचं की नाही? कुरकुरे खायचं. अजून काय खायचं?
हो पिल्लू, कुकले.
कुरकुरे खायचं हो.
कुरकुरे.
अजून काय खायचं ग?
तुला आईस्क्रीम आवडतं ना बाळा?
भेळ, भेळ खायची, भेळ.
पावभाजी, पावभाजी खायची का? नको.
नको, पाव आवडत नाही तिला.
बर मग.
पाव खाते काय तू? हा,
त्यांची त्यांची.
अजून काय खायचं? पाणीपुरी नको? मग काय खायचं? आईस्क्रीम. आईस्क्रीम खायचंय. कुरकुरे. हा, कुठलं कुरकुरे आणायचं ग? लाल आणायचंय. तिखट लागल की मग? तिखट लागल की लाल कुरकुरे. दुसरं कुठलं आणायचं मग? वेपर्स आणायचं का? वेपर्स आणायचं. ठीक आहे, मग आणू आपण हं. चला. पैसे पाहिजे काय? पैसे नाहीत माझ्याकडं. तुझ्या मम्मीकडनं घे पैसे. डब्यात आहे का?
<laughs>
काय म्हणतो?
पैसे आणतो डब्यातलं.
पैसे लक्षात
काय
कुरकुरे आणायचं मग त्याला पैसे. ते डबा हाताला येईना आता. घे इकडं बघ डबा डबा ये.
राहू दे, राहू दे, राहू दे बाळा. डब्यात जाताना घेऊ, जाताना. आता राहू दे, बस जाताना घेऊ, जाताना घेऊ ग. हा, जाताना घेऊ. राहू दे आता, हरवू देत आता, हरवू देत.
वर पिल्लू. हा घेऊया आपण.
घे डबा अलीकडे.
हा
मोबाईल डबा दे.
काय मग काय घेऊ दे?
डबा डबा घ्यायचा डबा.
बर.
पैसे पैसे.